नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. मित्रांनो बघा, हे निसर्ग सौंदर्य गावाकडचं. हे वडाचं झाड बघा मित्रांनो, किती वर्ष जुनं असेल सांगा. हे कमीत कमी शंभर वर्षाचं झाड असेल मित्रांनो, शंभर वर्षाच्या जास्त पेक्षा मूळ जास्त आहे. हे बघा, हे आमच्या गावचं वडाचं झाड आहे मित्रांनो. हे पहा, याच्या पारंब्या खोड कुठपर्यंत यायचं. हे पहा, खूप जुनं झाड आहे मित्रांनो. हे पहा, इथपर्यंत याच्या मुळे आहेत. हे बघा कुठून कुठपर्यंत दिसतं. हे मुळ्याचं खोड तयार झालं आहे मित्रांनो. हे बघा, खूप जुनं झाड आहे मित्रांनो. हे बघा मित्रांनो, काल पाऊस झाल्यामुळे पाणीच पाणी झालं इकडे. हिरवेगार रानं झालेत मित्रांनो. हे बघा, या रानामध्ये बघा पाणीच पाणी झालं मित्रांनो. साचलेलं दिसतंय का पाणी? हे बघा, हिरवेगार झाडी झालीत सगळीकडे. खूप सुंदर दिसतंय मित्रांनो हे परिसर. पावसाळ्यात हिरवेगार होतं सगळे झाडं झुडं झुडपं. हे पण खूप जुनं झाड आहे मित्रांनो. मोहाचं झाड म्हणतात त्याला, मोहाचं. हे बघा किती पाणी झालं शेतामध्ये मित्रांनो.
गॅरंटीमध्ये आपले स्वागत आहे. एकशे नव्याण्णव रुपये किंवा त्यापेक्षा अधिकच्या अनलिमिटेड फिक्स डेटा पॅकवर मिळवा पूर्ण एक वर्षापर्यंत दोन दिवसांची एक्स्ट्रा व्हॅलिडिटी. एनरोल करण्यासाठी एक दाबा.
तर मित्रांनो बघा, हे कसं शेती दिसते तुम्हाला, हिरवीगार झाले मित्रांनो.
हा रस्ता आहे मित्रांनो आमच्या वडीला वडीला जातो हा रस्ता. हा रस्ता लहानपणी मित्रांनो आम्ही जेव्हा शाळेत जायचो एकोणीसशे शहाण्णवच्या आधी शाळेत जायचो लहानपणी आठवीला असताना, हा रस्ता खूप खराब असायचा मित्रांनो. सगळीकडे खड्डे खुड्डे, खडी असायची. आमच्या पायात त्यावेळेस चपलासुद्धा नसायच्या मित्रांनो, एवढी परिस्थिती बिकट होती. आता सगळं डेव्हलप झालं मित्रांनो, रस्ते वगैरे सगळे मस्त बनवले. हे बघा मित्रांनो कसं वाटतंय परिसर, हिरवेगार झालेला आहे. हे बघा शेती, सरकी म्हणजे कापसाची शेती मित्रांनो. हे पहा किती सुंदर नजारा आहे मित्रांनो हा. हे रस्त्याच्या दोन्ही कडेला झाडं आहेत मित्रांनो, लिंबाची झाडं. हे बघा मित्रांनो, ही सरकीची शेती मित्रांनो, पूर्ण सरकी आहे. हे इकडे कापूस आपला ऊस आहे. हे बघा मित्रांनो, पाऊस चांगला झाला काल. रस्त्यावर थोडं खड्डे असल्यामुळे पाणी साचले कुठे कुठे. हे बघा मित्रांनो, ऊसाची शेती आहे, कशी वाटते हिरवीगार. लहानपणी मित्रांनो हा रस्ता खूप आम्हाला लांब वाटायचा, कारण त्यावेळेस पायात चप्पल नसायची, तसंच जावं लागायचं शाळामध्ये. वडील आमची शाळा होती आठवीला, पाय पोळायचे, खडे टोचायचे, तरी जायचं. परिस्थिती गरीब होती मित्रांनो. पण आता परिस्थिती बदलली मित्रांनो, सगळं काही व्यवस्थित आहे आता सध्या. हे बघा झाडं, लिंबाची झाडं दोन्ही बाजूला रस्त्याच्या कडेला. हे बघा मित्रांनो, शेतात किती पाणी झाले जमा, एवढा पाऊस झालाय काल. हे बघा, आहे ना सुंदर दृश्य. हे बघा, हिरवळ दाटून आली आहे चोहीकडे. हे बघा मित्रांनो, नमस्कार. हे बघा मित्रांनो, बाबळीचं झाड आहे बघा मित्रांनो, गोड बाबळीचं झाड म्हणतात गोड. हे चिंचाचे झाड. हे बघा किती मस्त दिसतंय. हिवाळ्यामध्ये म्हणजे पावसाळ्यामध्ये मित्रांनो सगळीकडे हिरवेगार होते शेती, झाडं झुडपं रानमाळ सगळीकडे हिरवेगार होतात. हे बघा मित्रांनो, हे आहे मित्रांनो खेडेगावातील निसर्ग सौंदर्य, शांत वातावरण, रम्य परिसर, हे हिरवेगार झालेली शेती. मित्रांनो आज शुक्रवार आहे आणि मी चाललो होतो बाजाराला, तर चला म्हटलं बरेच दिवस झाले इकडचा व्हिडिओच काढला नाही आपण. हे वडीगोद्री रोडचा. हे बघा, हे बघा मित्रांनो, मासा आला इकडे. हे बघा, हे पाण्यामध्ये, हे पावसाचं एवढं पाणी आहे. हा दिसतोय का मासा मित्रांनो? हा वाहत वाहत आला तिकडून पाण्यामध्ये. हे बघा मित्रांनो, हा दिसतोय का मासा आहे? एवढं पाणी झालं ते वाहत आला या पाण्यामध्ये.
हे बघा मित्रांनो कसं पाणी वाहतंय. खूप पाणी झालं मित्रांनो, पाऊस खूप झालाय. हे बघा, काय म्हणता आज इकडं आले का शेळ्या घेऊन? शेळ्या इकडं आणल्या आज? बर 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 बर. हे बघा मित्रांनो, असं शेळ्या चारायला आणावं लागतात. पाणी बरंच झालंय, पाऊस लय पाऊस झाला काल. हा, शेळ्याला मस्त चारायला झाला आता. हा चला मित्रांनो, हे बघा अशा शेळ्या चरायला आणावं लागतात इकडे. हिरवेगार झालं शेळ्याला चरायला पण आता. हे मस्त निवांत बसल्यात चरून, खाल्लंय पोटभर, बसल्यात वाटेमध्ये. हे बघा चौकड हिरवळ दाटून आली मित्रांनो, किती छान वाटतंय आता हा परिसर. मित्रांनो पहिले न तीस म्हणजे तीस एक वर्षापूर्वी लोक जास्त करून असे पायंदळीत जायचे बाजाराला. आता सगळ्याकडे मोटरसायकल झाल्यात, जास्त करून मोटरसायकलवर जातात. आता आम्ही हे रस्ता शुक्रवारच्या दिवशी बाजार असायचा वडीला, तर फुल असायचा हा रस्ता. पायंदळी जाताना दिसायचे लोक, बाया माणसं. आता प्रत्येकाकडे मोटरसायकल झाल्यात मित्रांनो. हे बघा किती पाणी वाहत आहे मित्रांनो, एवढा पाऊस झाला आहे, फुल पाणी हे नाल्याला चाललंय वा. हे बघा खूप दिवसांनी पाऊस झाला मित्रांनो, नाही म्हटलं तरी पंधरा एक दिवसांनी पाऊस झाला इकडे काल. हे बघा कसं पाणी वाहतंय.